नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगारे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आपल्यासोबत आहेत ardhapur panchayat समितीचे माजी सभापती गोविंद महाराज गोदरे यांच्याकडून आपण जाणून घेऊया की झाड किती महत्त्वाचं आहे आणि झाडं जगवण्यासाठी व वाढवण्यासाठी सरकारने काय उपाययोजना करायचे ते. गोदरेजी, आप जे आपण झाडं वृक्षाबद्दल जी माहिती देणार आहात त्याबाबत काय सांगू इच्छिता आपण?
माझं मत असं आहे, वाढदिवसानिमित्त मी सर्व माझ्या मित्रमंडळा कार्यकर्त्यांना मी एक नारळाचं झाड देतो आणि त्यांना विनंती करतो की आपण या नारळाच्या झाडाची व्यवस्था करावी, पाणी टाकावं, झाड मोठं केलं पाहिजे. आज आपल्या देशामध्ये, भारतामध्ये, आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये दरवर्षी शासन खूप झाडं लावते. तोच खड्डा, तोच जागा, त्या ठिकाणी दरवर्षी नवं फक्त रोपटं तयार करतात. त्या ठिकाणी तसं न करता शासनाला मी एक एवढी विनंती करतो, सरसकट शेतकऱ्यांना त्याच्या वाढदिवसानिमित्त त्याला एक झाड द्यावं. आंबा, चिकू, चिंच, वड, पिंपळ जे काही आपल्याला शासनाने नियमात बसल असं ग्रामपंचायतने व तलाठी, मंडळाधिकारी, तहसीलने हा मोहीम राबवावी आणि त्या झाडाला शेतकऱ्याला असं झालं पाहिजे की एक झाड तुम्ही जगवलंच पाहिजे. घरामध्ये तुम्ही 10 जण कुटुंब आहात तर 10 झाडं तुमचे धुऱ्यावर जगलेच पाहिजे. त्या झाडाची व्यवस्था तुम्ही झाली पाहिजे. दरवर्षी त्याचा अपडेट घेतलं पाहिजे आणि त्या वर्षी त्या झाडाचं काही जर झालं दुर्घटना, झाड जळालं किंवा काही झाड वाळलं तर का वाळलं त्याची चौकशी करावी व शासनाने शेतकऱ्याला 10 झाडं देऊन ज्याच्या घरी जेवढं कुटुंब आहे तेवढेच, ज्याच्या घरी 2 कुटुंब असतील तर 2च झाडं दिली पाहिजे आणि त्याच्या सातबाऱ्यावरला असलेला कर, टॅक्स हा शेतकऱ्याला न घेता त्याला त्याचं अनुदान म्हणून त्यांनी झाडाला पाणी जोपासना करा असं सांगावं. कारण झाडामुळे झाडं जर वाचले तरच आपण भविष्यामध्ये आपण जगू, आपले लेकरं बाळं जगू, नातूपंतू जगू. नाही तर काय होईल, आपल्याला ऑक्सिजन मिळणार नाही, त्याची खूप आपल्याला हे होईल. ग्रामपंचायतने सुद्धा तसंच ठरवलं पाहिजे. ग्रामपंचायतमध्ये सरपंच, तलाठी, मंडळ अधिकारी, ग्रामसेवक सगळ्यांनी बसून एक झाडाची स्कीम राबवली पाहिजे. सयाजीराव शिंदे यांचं म्हणणं होतं की आपल्या भारतामध्ये झाडाची दरवर्षी तोड होत आहे, तर तोड न होता थांबली पाहिजे आणि आपण झाडं जगवले पाहिजे. सयाजीराव शिंदे यांच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या ऐकण्यानुसार मी हार माझ्या मित्राला कुठलाही वाढदिवस असो त्याला मी झाड देऊनच हे करतो, कारण नारळ, शाल हे सगळं मी बंद केलेलं आहे. माझ्या मी मित्रांना सर्वांना शाल, अंगठी असो, लग्न विवाह सोहळा असो, काहीही असो, मी फक्त आणि फक्त नारळाचे झाडं देऊन त्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद गोदरे साहेब, खूप छान माहिती दिली. मी प्रत्येक महाराष्ट्रातील, नांदेड जिल्ह्यातील प्रत्येक कार्यकर्त्याला अशी विनंती करतो की जे गोदरे महाराजांनी पायंडा उचललेला आहे तोच पायंडा आपण चालू ठेवावा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.